नमस्कार, Writer Sheetal या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण जी स्पर्धा घेतली होती, जाहिरात लेखन स्पर्धा, त्याला नेहमीप्रमाणे छान रिस्पॉन्स आला आणि त्याचं निकाल कधी लागणार आहे बरेच जण विचारत होते. सो आता मी निकाल ह्याच्यामध्ये सांगत आहे. पण बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्या पॉईंट, म्हणजे बरेच पॉईंट्स आहेत ज्याच्या आधारे हे निकाल लागले आहेत. इवन जे विजेते आहेत त्यांनाही मी काही करेक्शन सांगितलेल्या आहेत, त्या नीट लक्षपूर्वक ऐका. आणि ज्यांनी जरी भाग घेतला नसेल तेही हे व्हिडिओ बघू शकतात की तुम्हाला थोडी कल्पना येईल की कसं लिहिलं जातं, कशी डिमांड असते. सो मेन पॉईंट्स जे आहेत ते मी दाखवतेच कम्प्युटर स्क्रीनवर. आणि तुम्हाला या स्पर्धा कशा वाटतायत, जरा वेगळ्या स्पर्धा, मागे मीम झाली, आता ही जाहिरात लेखन, कशा वाटतात मला आवर्जून कळवा, कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, म्हणजे मग आणखीन कुठल्या नवीन आपण आयडियाज आणू शकू आणि स्पर्धा करू शकू याच्याविषयी मला तुमच्याकडून थोडंसं इनपुट्स मिळतील आणि तशा स्पर्धा आपण भविष्यात करू शकू. सो स्पर्धेचा निकाल लगेच जाहीर होईलच. सो त्याच्या आधी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. So let's go to my computer screen.
नमस्कार, तुम्ही सर्वजण स्पर्धेचे निकाल ऐकण्यासाठी उत्सुकच असाल. सो त्याच्या आधी मी काही पॉईंट्स सांगते ज्याच्या आधारावर ह्या स्पर्धेचा निकाल लागला आहे. म्हणजे प्रत्येकाने वेगवेगळ्या पद्धतीच्या जाहिराती केल्या आहेत, पण कुठल्या निकषांवर हे निकाल लागलेत ते आधी सांगते. पहिलं म्हणजे रंगसंगती. तुम्ही रंगसंगती कशी वापरली आहे, कारण जो जाहिरात जेव्हा आपण पाहतो ती खूप स्पष्ट दिसली पाहिजे. म्हणजे तुम्ही माझी जाहिरात पाहिली असेल ज्याच्यामध्ये आपण पूर्ण येल्लो कलर घेतला होता आणि वर ब्लॅक, सो पूर्ण व्हिजिबल होती, इझिली व्हिजिबल होती. त्यामुळे रंगसंगती महत्त्वाची ठरते. फॉन्ट साईज, खूप जणांनी खूप लहान फॉन्ट दिलेत की जे इझिली रिडेबल नाही आहे, त्यामुळे त्या ज्या जाहिराती आहेत त्या बाद ठरवण्यात आल्या आहे. फॉन्ट टाईप, खूप जणांनी एकच प्रकारचा फॉन्ट सगळ्या जाहिरातीत वापरला आहे. तर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल की वेगवेगळे स्टायलिश फॉन्ट कसे डाउनलोड करायचे, कसे वापरायचे, ह्याचा एक व्हिडिओ केला होता. सो थोडेसे ॲटलिस्ट 2 फॉन्ट जरी जाहिरातीत असले असते ना तर छान वाटले असते. सो कमीत कमी 2 वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फॉन्ट ज्यांनी वापरलेत त्यांच्या मी घेतलेल्या आहेत त्या छान वाटतात. त्याच्यानंतर कोट किंवा कॉपी, म्हणजे जी तुमची पहिली ओळ आहे त्याच्यावर पण ती ज्यांची चांगली आहे त्यांची जास्त कन्सिडर केली आहे. आणि चित्र कशी तुम्ही वापरली आहेत तीही पाहिली आहेत, काही काहींनी खूप अट्रॅक्टिव्ह छान चित्र वापरली आहेत. आणि सगळ्यात शेवटचा पॉईंट आणि इम्पॉर्टंट की माहिती संपूर्ण आली आहे का, की फक्त जाहिरात केली आहे आणि बाकी माहिती अपूर्ण आहे. सो या 5 महत्त्वाच्या निकषांवर जाहिरात स्पर्धेचे निकाल लागलेले आहेत. 5 काढलेले आहेत नंबर यावेळेला पण, आणि ते काय काय कोणते कोणते आहेत ते आता आपण पाहूया. सो पहिल्या 5 नंबरवर आहे मदन खडपे. ओके, त्यांनी ही जाहिरात एकदम खरंच छान बनवली आहे, व्यवस्थित माहिती दिलेली आहे. आणि इथे मी खाली तुम्ही पहा आमचा पत्ता आहे, जर आम्ही इरेज केलंय, हे काय पॉलिसी असतात गुगलवर, सो नंबर वगैरे याच्यावर डिस्प्ले करायचा नसतो म्हणून मी इरेज केलंय, सगळ्याच जाहिरातींचं केलंय. अदरवाईज ही जाहिरात छान केलेली आहे, पूर्ण माहिती दिली आणि सगळ्यात त्यांचे कोट पण छान आहे, शिका शिकवा आणि कमवा स्वावलंबी व्हा, या उपक्रमामध्ये सहभागी व्हा, यश मिळवा, ज्ञान दिला ज्ञान. सो एक छान ओव्हरऑल तुमची कशाबद्दलची जाहिराती आहे, इंग्लिश स्पीकिंग क्लासेस, त्याच्याबद्दलची सगळी माहिती ह्याच्यात आली आहे. हे पण छान वापरलेत, ग्राफिक छान वापरलेत, वयाची शिक्षणाची अट नाही, म्हणजे तुम्ही घरी ऑनलाईन ऑफलाईन सगळं कळतंय. सो ही एक 5 नंबरवर छान आहेत. सर तुम्हाला सर्टिफिकेट तुमच्या मेल IDवर पाठवण्यात येईल लवकरात लवकर. सो अभिनंदन. त्याच्यानंतरची आहे ती 4 नंबरवर आहे, यांची हाके, चेतना हाके, दीपाली वाघ यांची आहे. त्यांनी बहुतेक दुसऱ्या मेल IDवरून पाठवलं आहे. सो तुमची पण मस्त आहे, मला हे आवडलं, फोटो तुम्ही वापरलेला आणि जी जाहिरात वापरली आहे ती ड्रायव्हर म्हणजे ड्रायव्हिंग स्कूल आहे थोडक्यात, वुमन एम्पॉवरमेंट, वुमन सेफ्टीसाठी. आणि हे मस्त वापरलं आहे, say goodbye to fear and hello to confidence on the road. So तुमचा उद्देश आहे की गाडी शिकवणं, सो कुठल्या कुठल्या आहेत वगैरे. इथे तुम्ही नंबर दिला होता तो मी इरेज केला आहे, बट बाकी ही पण खूप छान आहे. अभिनंदन तुमचंही, तुम्हालाही सर्टिफिकेट लवकर येईल. आणखीन एक चौथ्या नंबरवर आहे आरती फडके यांची रिसॉर्टची जाहिरात आहे. फोटो पण त्यांनी I think गुगलवरनंच घेतलेत, पण छान घेतलेत. आणि विसावा जरा विसावू या वळणावर, आता यांनी पण खरंच छान केली आहे, रंग छान वापरलेत, त्यामुळे हे अगदी व्हिजिबल आहे, मोठी मोठी आहे, फॉन्ट पण मोठे वापरलेत. फक्त याच्यामध्ये पण फॉन्ट टाईप वेगळे वापरले असते तर आणखीन, म्हणजे शेवटी जे ही जी गोष्ट आहे हे फॉन्ट जरा वेगवेगळ्या प्रकारचे वापरायला हवे ते, अदरवाईज जाहिरात खरंच छान बनवली आहे. आणि 1 2 3 4 5 5 जे नाव आकडे टाकलेत ते पण छान टाकलेत. याच्या ऐवजी तुम्ही बुलेट्स पण टाकू शकला असता. सो हे एक करेक्शन मी सांगते जे मला व्हिजिबल वाटले ते, अदरवाईज छान आहे. इथला नंबर मी काढून टाकलाय आणि किंमत काढून टाकली आहे, अदरवाईज हे छान आहे. अभिनंदन, तुम्हाला ही सर्टिफिकेट येऊन जाईल.
3 नंबरवर आहे ममता पाचपांडे. मस्त जाहिरात केलेली आहे. Unique classes, student bright. So general एक क्लासची जाहिरात आहे, पण रंग छान वापरलेत मुलांचं. इथे आता तुम्ही जर इंडियन मुलं वापरली असती तर जास्त चांगलं वाटलं असतं, कारण आपण ही भारताची जाहिरात आहे. ॲड्रेस वगैरे तुम्ही व्यवस्थित दिला होता क्लासेसचा, फोन नंबर व्यवस्थित दिला होता, बॅचेस टायमिंग वगैरे सगळं टाकलं होतं, त्यामुळे ही पण एक छान जाहिराती आहे. तुम्हाला आणि ही मला कोट आवडली, students bright future is our goal. So हे पण छान आहे. अभिनंदन, तुम्हालाही सर्टिफिकेट येऊन जाईल. आता 2 नंबरवर आंब्याचा महोत्सव आहे. श्रुतिका भोसले, तुमचंही खूप अभिनंदन. छान गेली आहे. ग्राफिक मला खूप आवडले, रंगसंगती खूप आवडली. फक्त 2 महिने पाहायला मिळेल पुणेकरांची गोड बोली, आला आहे आपला हापूस लय भारी. सो हे छान वापरली आहे लाईन. कधी येतो महोत्सव, 2 महिने आहे. रेट्स वगैरे दिलेत, नक्की भेट द्या, पत्ता आणि फोन नंबर दिलं होतं. ही पण एक जाहिरात मस्त होती, छान होती. तुम्हालाही सर्टिफिकेट लवकरात लवकर मिळून जाईल. त्याच्यानंतर सगळ्यात चांगली आणि मस्त जाहिरात वापरली होती ती हापूस. ही पण जाहिरात आहे अंजली देशपांडे. खूपच मस्त जाहिरात केली आहे, म्हणजे भरपूर क्रिएटिव्ह गोष्टी ह्याच्यात तुम्ही वापरलेल्या दिसत आहेत. वेगवेगळे फॉन्ट स्टाईल वापरलेत, फॉन्ट कलर वापरलेत, ओके. आणि छान सगळं लिहिलेलं आहे. फक्त ह्याच्यात तुम्ही एक जी कॉपी लिहायला हवी होती ती लिहिली नव्हती, पण तरी पण तुमच्या स्टाईलसाठी मी फर्स्ट नंबरवर दिलं आहे. एक कॉपी असली असती तर आणखीन छान वाटली असती. दुसरं म्हणजे नैवेद्य असेल पुरणपोळीचा, तुम्ही हे इथे खाली लिहिलं, कॉपीसारखंच एक चारोळी टाईप लिहिले, सो ते पण चांगलं वाटतंय, त्यामुळे ही कन्सिडर झाली. बाकी सगळं छान आहे. तुमचा फोन नंबर वगैरे पत्ता सगळा दिला आहे, तर मी ते इरेज केलं कारण आपण नाही कन्सिडर करत, पण खरंच छान केलं आहे. तुमचं खूप खूप अभिनंदन. तुम्हालाही सर्टिफिकेट आणि पुढचे काही असेल ते तुम्हाला ईमेलवर लवकरात लवकर मिळून जाईल. सो ओव्हरऑल रिस्पॉन्स खूप छान होता. भरपूर जाहिराती आल्या, पण सगळ्या निकषांमध्ये बसल्या नाहीत. खूप जणांनी फॉन्ट असे वापरले होते ना की वाचता येत नव्हतं. आता इथे बघा तुम्ही गुढीपाडवा विशेष किती सहज वाचता येतं. तर काही जणांचे रंगसंगती चुकल्या, फॉन्ट टाईप चुकले, फॉन्ट साईज चुकले, कॉपी काहींनी अजिबातच नाही टाकल्या, माहिती अपूर्ण टाकली, त्यामुळे कन्सिडर केलं नाही. बाकी प्रयत्न खूप छान केले. तुमचे अभिनंदन. आणि तुम्हाला या स्पर्धा कशा वाटतात याच्याविषयी मला जरूर सांगा, म्हणजे आपण आणखी नवनवीन स्पर्धा घेत जाऊ. धन्यवाद.